रामटेक येथे जागतिक आदिवासी मूलनिवासी दिवस साजरा. शांती मंगल कार्यालय, रामटेक येथे दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जागतिक आदिवासी मूलनिवासी दिनी राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून बिरसा मुंडा, राणी दुर्गावती यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी सतीश पेंदाम, विवेक तुरक, चंद्रकांत कोडवते, मनराज इनवाते, संजय नेवारे, सुशील उईके, राजू मिरचुले, जगदीश वरखेडे, आकाश पंधरे, नितीन गेडाम, रामानंद अडामे उपस्थित होते. जागतिक आदिवासी दिनानिमित्त राज्यमंत्री आशिष जयस्वाल म्हणाले, कोलितमारा, कुवारा, भिवसेन, किरंगी सर्रा भागात आर्थिकदृष्ट्या लोकांना रोजगार कसा मिळेल, समृद्धी कशी मिळेल, याकरिता बनेरा गेट कोलितमारामध्ये नवीन गेट सुरू केले. या माध्यमातून अधिक प्रभावीपणे पर्यटकांना आपण आकर्षित करणार आहोत. धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनस असेल, इलेक्ट्रिक बिलाची माफी, पीएम किसान विमा, नमो योजनेच्या पैसेचे परवाच हप्ते मिळाला. शासनाने लोकांना समृद्ध करण्यासाठी जाहीर केलेले ते मिळतील. राज्य शासनाच्या वतीने मी जाहीर करतो, आज जाहीर झालेल्या राणी दुर्गावती सन्मान योजनेमध्ये महिलांच्या हितासाठी अधिक प्रभावी निर्णय करून नारी सशक्तीकरण कार्यक्रम, आदिवासी महिलांसाठी नवीन धोरण जाहीर झालेले आहे. याच्या देखील प्रभावी अंमलबजावणी मी करेल, असे त्यांनी सांगितले. रामटेक तालुक्यातील आदिवासी बांधवांनी ढोल ताशांच्या गजरात पिंपरी पेठ रामटेक येथून निघणाऱ्या रॅलीतील आदिवासी सांस्कृतिक नृत्य पथकाच्या पारंपरिक सादरीकरणामुळे संपूर्ण रामटेक शहराला आदिवासी संस्कृतीचे दर्शन झाले. या कार्यक्रमात किरण टेकाम, रवी धुर्वे, अमीरदास परदेती, अनिल सलामे, सदानंद काते, संदीप मडावी, निलेश भलावी, विलास उईके, प्रदीप कोडवते, अजय धुर्वे, कन्हैया पंधराम, अनिल राऊतेल सह रामटेक तालुक्यातील आदिवासी बांधव उपस्थित होते. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.